नमस्कार मैत्रिणींनो, बहिणींनो, भावांनो. हे बघा, मी शेतात आले, म्हणजे मी काल आले गावी, तर आता सध्या आले शेतात. आणि हे बघा, हे आपलं शेत आहे. शेत सध्या तरी काळीच जमीन आहे. त्याचं कारण आहे ह्याच्यात लावलेला ऊस, आणि ऊस आठ दहा दिवसच झाले लावून, त्यामुळे तो उगवला नाही आहे अजून. आणि पाठीमागे थोडंसं ज्वारी आणि हरभरा पेरला आहे, जेणेकरून आपल्याला खायला लागेल. ज्वारीच्या भाकरी चांगल्या असतात खायला, पौष्टिक असतात, शिवाय पाचक पण असतात गव्हाच्या अन्नापेक्षा म्हणून. आणि ते बघा, त्या साईडला माझे मिस्टर फिरतायत, दिसतायत का तुम्हाला? काय बघा फिरतायत माहिती नाही, मोहळ शोधतायत, मध कुठे असेल तर. तर ऊस लावला आहे आणि ऊस लावण्याचं हे कारण आहे, कारण आपल्याला जाऊन येऊन शेती होणं म्हणजे करणं शक्य होत नाही आहे. त्यामुळे सध्या ऊस लावला ना तर टेन्शन मिटतं, म्हणजे ह्या वर्षाचं पीक त्या वर्षालाच निघतं, मध्ये यायचं म्हणजे गरज नाही पडत. कुणी कुणाला तरी सांगायचं पाणी द्यायला, ते होऊन जाईल. नाहीतर बायका बघा खुरपायला, गवत काढायला, ते सोयाबीन काढायला, हरभरा काढायला, गहू काढायला आपल्याला मजूर मिळत नाही आहे, आणि मिळाले तरी ते अडवून फार जास्ती पैसे मागतात. त्यापेक्षा मग, आणि पहिली गोष्ट जास्त पैशाचं राहू द्यात, पण ते मिळतच नाही आहेत बायका, मग काय करणार. आम्ही ह्यावर्षी दोन ठिकाणच्या शेतातलं सोयाबीन काढण्याविना असंच राहून गेलं, काढलं नाही आम्ही ते सोयाबीन, कारण मजूर मिळाले नाहीत. शेवटी शेंगा फुटून वाया गेल्या आणि तसंच राहून गेलं. मग वैतागून ऊस लावला आहे. तर बघूया आता काय होतं आहे ते. तिकडे आमचं बोर आहे पाण्याचं, इथे पण एक काढलं आहे खूट पाण्याचा. आणि ही सगळी आपली हिरवी, ती का काळी दिसते तेवढी जमीन आहे, थोडीच आहे, फार नाही आहे, पण ठीक आहे. चला बाय.